नमस्कार मित्रांनो, आज मी सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी कांदा विश्लेषण घेऊन येतो आहे. कांदा अभ्यासक नाही आहे मी, मी फक्त शेतकरी आहे. पण गेल्या 22 वर्षाचा जो आराखडा अभ्यास आहे त्याचं विश्लेषण मी करणार आहे. तर हा माझ्याकडे 1000 गुणी कांदा आहे आणि दरवर्षी माझ्याकडे कांदा असतो. गुलब्या कांदा, लाल कांदा, गावरान कांदा, सगळे कांदे वर्षभर 2-3 हजार कांदा मी विकत असतो. आणि गेले 20 वर्षे मी या कांदा उत्पादनाविषयी किंवा विक्रीविषयी सगळ्या देशविदेशात कांदा कुठे कसा जातो सारी काही माहिती मी गोळा केलेली आहे आणि त्याच्याच याने मी तुम्हाला सांगणार आहे. तर बऱ्याच गोष्टी आहेत. आज दिनांक 18 मे 2025 आज तारीख आहे. आज सर्वसाधारण सरासरी बाजार हे 11 रुपये आहेत आणि नाशिकमध्ये काही मार्केटमध्ये जास्तीत जास्त भाव 17 रुपये 50 पैशापर्यंत काल 17 मे रोजी होते. इकडं पुणे, कोल्हापूर, सांगली, सोलापूर या दक्षिणेकडील कांदा मार्केटमध्ये जास्तीत जास्त भाव 16 रुपयापर्यंत 17 मे रोजी होते आणि सरासरी भाव 11, 11.5 रुपये ॲव्हरेजमध्ये होते. तर कांद्याचे बाजारभाव पुढे म्हणजे हा मे महिना संपल्यानंतर 20 रुपयाच्या पुढे कधी जातील असं खूप लोकांना या वखारीत ठेवणाऱ्यांना वाटते, तर त्यांच्यासाठी मी अंदाज सांगतोय. तर मे महिना संपल्यानंतर नाशिक आणि सोलापूर या मार्केटमध्ये 20 रुपयाच्या टच होईल या मे महिन्या अखेर आणि 10 जून रोजी किंवा 15 जूनच्या आसपास एक 22 रुपयापर्यंत कांदा जाण्याचं प्रिडिक्शन आहे. आणि जून अखेर आणि जुलैच्या 15 तारखेपर्यंत 25 रुपयापर्यंत कांद्याचं मार्केट हे गेल्या 20-22 वर्षापासून मी अभ्यास करतो आहे. तर जुलै एंडपर्यंत 25 रुपये हे कांदा सलग 20-22 वर्ष झालं मार्केट 20-22 रुपये होत असतं. जुलैमध्ये 25 रुपयापर्यंत होतच असते, कारण वखारीत ठेवलेला जो कांदा असतो <clears throat> झाडाखाली म्हणा, गोट्यात म्हणा किंवा तालीत जो कांदा असतो तो जुलैपर्यंत पूर्णपणे संपून जातो आणि वखारी ह्या बंद असतात. त्यामुळे जी पोकळी निर्माण होते त्यामुळे 25 रुपयाचं मार्केट हे जुलैमध्ये येत असते, हे सर्वांनी लक्षात ठेवायचे. तर मित्रांनो, अशाच प्रकारे माझे व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.